Rishi Brahma Yog चॅनलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा.
श्री shivlilamrut Adhyay अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जनो जे शिवभजनी परायणो, सदा शिवलीलामृत श्रवणो अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्यो. जो सहस्र रुद्राक्ष करी धारणो त्याशी वंदिती शुक्रादी सुरगणो, तो शंकरचे त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाणू बांधावी रुद्राक्ष सुलक्षणू, शिखे माझी एक बांधावा पूर्णो शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरुनी करिता स्नानू तरी त्रिवेणी स्नान केल्या समानू, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरी. कंठी बांधावी बत्तीसो मस्तका भोवती चोवीसो, सहा सहा करणी पुण्य विशेषो बांधिता निर्दोषो सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा सावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यो विशेषो. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारको, सकळ मंत्र सुफळ देखो रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजनो तरी केले जाणिजे शिवार्चनो, रुद्राक्ष महिमा परम पावनो इतिहास ऐका विषयी. काश्मीर देशीचा नृप पावनो नामाभिधान भद्रसेनो, विवेक संपन्न प्रधानो परमचतुर पंडितो. प्रजादायाद भूसुरु धन्य म्हणती तोची राजेश्वरू, लाचन घे न्याय करी साचारू अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ती ऐसी लाधिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोरू शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदारू, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसु फारू विशेष सुकृत लाहिजे. श्रोतास प्रेम चतुर सावधानू यजमान साक्षेपी उदार पूर्णू, कायारोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होयो.
असो तो भद्रसेनानी प्रधानू बहुत करिता अनुष्ठानू दोघाशी झाले नंदनू शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम दोघे शिवभक्त निशम सावधानू शिवध्यानी. बाळी भुवनी सदा प्रेमळू अनुराग चित्ती वैराग्य शिळू लौकिक संगे ध्रुव मंगळू त्याची संगती नावडत्या. पंचवर्षी दोघे कुमरू लेवविती वस्त्री अलंकारू गजमुक्त माळा मनोहरू नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जणू सर्वालंकार उपाधी टाकुनू करीती रुद्राक्ष धारणू भस्मचर्चिती सर्वांगी. आवडी सर्वदा एकांतू श्रवण करीती शिवलीलामृतू बोलती शिवनामावळी नित्यू पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधानू यास का नावडे वस्त्रभूषणू करीती रुद्राक्ष भस्मधारणू सदा स्मरणू शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सभेची ब्राह्मणाशी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता भूतू परीतीन सांडिती आपली व्रतू राव प्रधान चिंताग्रस्तू म्हणती करावे काय आता. तो गवला सुकृत मित्रू घराशी आला पराशरू सवे वेष्टित ऋषींचे भारू अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केली. जेवी मनुष्य वागती अपारू तैशीच पूर्वी होते रजनीचरू ते पित्र कैवारे समग्र जाईले सत्र करुनिया. जन्मे जे सर्पसत्र केली ते आस्तिके मध्येच राहविली पराशराशी पुलस्तिने प्रार्थिली मग वाचले रावणादिक. विरंची सदटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्री तेवी पित्र कैवारे पराशरी वादी जर्जर पै केली. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशरू ज्याचा नातू होय शुक योगींद्रू तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धारू घराला जाणुनी. राव प्रधान सामुरे धावती साष्टांग नमुनी घराशी आणिती षोडशोपचारी पूजती भावचित्ती विशेषू. समस्त वस्त्रे भूषणे देवनू राव विनवी कर जोडुनू म्हणे दोघे कुमर रात्रंदिनू ध्यान करीती शिवाचे.
नावडती वस्त्रे अलंकारू रुद्राक्ष भस्मावरी सदाभरू वैराग्यशील अनुमातृ भाषण न करीती कोणाशी. इंद्रिय भोगावरी नाही भरू नावडी राजविलास अनुमातृ गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे ही कैशी राज्य करीती हे आम्हाशी गुढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिली दृष्टीशी जैसे मित्रानी शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोली शक्ती सुतू म्हणे हे का झाले शिवभक्तो यांची पूर्वकथा समजतो ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निशीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्रू तैसे तिजवरी विराजे छत्रू रत्न खचित याने अपारू भाग्यापारू नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्तू चामरी जिवरी सदा ढळतू मणिमय पादुका रत्न खचितो चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवासू हिरण्मयी रत्नपर्यंक राजसू चंद्ररश्मी समप्रकाशू शय्याजची अभिनव. दिव्याभरणी संयुक्तू अंगी सुगंध विराजितो गोमहिषी खिल्लारे भवतो वाजी गज घरी भवसू. दास दासी अपारू घरी माता सभाग्य सहोदरू जिचे गायन ऐकता किन्नरू तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोणू सकळ नृपडोलविती मानू तिचा भोग काम इच्छुनू भूप सभाग्य येती घरा. वेशासुनी पतिव्रता नेमिलाजू पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिव भक्त विख्यातू दानशील उदार भवतू सोमवार प्रदोष व्रतू शिवरात्र करी नेमेशी. अन्नछत्र सदा चालवितू नित्य लक्ष त्रिदळी शिव पूजितो ब्राह्मण हस्ते अद्भुतू अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छितो ते ते महानंदा पुरवितो कोटी लिंगे करवितो श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधानू कुकुट मर्कट पाहिले प्रीती करुणू त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागारू तेथे शिवलिंग स्थापिले सुंदरू कुकुट मर्कट त्यासमोरू तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवणू तेही ऐकती दोघे जणू सवेची महानंदा करी गायनू नृत्य करी शिवापुढे.
महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करुण त्यांच्या गळा कपाळी जाणू विभूती चर्ची सोहस्ते. एवं तिच्या संगती करुण त्यासही घडतसे शिवभजनू. असो तिचे सत्व पाहवया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ती अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविली रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिली. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाणू मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरी ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. हेरी होऊनी आनंद घनू नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिनो. तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाली मी. तयाशी ते मानली सभेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदे लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी व वाळुनी. सौदागर म्हणे महानंदी लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राणू भंगले की गेली दग्ध होऊन. तरी मी अग्नी प्रवेश करीनो महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेवली नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयनो रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया भिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुण नृत्यशाळेस लागला अग्नो. जन धावू लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मरकट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तगुरु. यावरी पुशे सौदागरू महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्य लिंग आहे की जतनू महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाली. सौदागर बोले वचनू नेमाचा जी दुसरा दिनू मी आपुला देतो प्राणू लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथी जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या.
अति लाघवी उमारंगू जो भक्त जन भव भंगू उडी घातली सवेगू ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलविली सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेतो सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदानू महानंदेचे स्नान करुणू भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेवणू हृदय चिंतिले शिवध्यानू हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ताते. माथा जटांचा भारू त्रिते नेत्री वैश्वानरू श्री झुळझुळ वाहे निरू अभयंकरू महाजोगी. चंद्रकळा तयाचे श्री नीलकंठ खडवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलाशे व्याघ्रांबरू गळा मनुष्यमुंडांचे हारू सर्वांगी वेष्टित फणीवरू दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेलितो तेवी दहा भुजा पसरुनी अकस्मातू महानंदेशी झेलुनी दरितो हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्नू महानंदे माग वरदानू ती म्हणे हे नगर उद्धरुणू विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेतू महानंदा विमानी बैसतू दिव्य रूप पावनी त्वरितू नगरा समवेतू चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधात्रशाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैशी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंको जेथीचे गोड उदको अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपारे सुरभीची भौत किल्लारे चिंतामणींची धव लागरे भक्ता कारणे निर्मिली. जेथे उसनता बोलते शिवदासू ते ते प्राप्त होय तयासू शिवपद सर्वदा विनाशू महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरसू पराशर सांगे भद्रसेनासू म्हणे हे कुमर दोघे निशेषू कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारणू भाळी विभूती चर्चुणू त्याच पूर्व पुण्ये करुणू सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोषू बत्तीस लक्षणी डोळसू शिवभजनी लावितील बहुतासु उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगणू म्हणे तुके मी धन्यो सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढते हे राज्य किती वर्षे करते आयुष्य प्रमाण किती सांग यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवसू एवढाच पुत्र आम्हासू परमप्रिय कर राजसू प्राणाहुनी आवडे भाऊ. तुमच्या आगमने करुणू स्वामी मज समाधानू तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाणू सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देखो परी तुम्हाशी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळिको दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचनो ना तरी अंगास येते मूर्खपणू. तुम्हा वाटेल विषाहुनू विशेष कठीण होते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचनू बोलावयान करावा न मानू तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असते जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नित गेली आळूनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशी. करुनिया हाकारू वक्षस्थळपिटी इंद्रपवरू मग रायाशी पराशरू सावध करुणी गोष्ट सांगी. नृपश्रेष्ठा न सोडी धीरू ऐक एक सांगतो विचारू. जय पंचभूते नव्हती समग्रू शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकारू केवळ ब्रह्ममय साचारू. तेथे झाले स्फुरण जागरू अहं ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्यू तेथुनी झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होतो शिव इच्छे करुनिया. सत्वांशी निर्मिला पितवसनू रजांशी सृष्टीकृता द्रुहिणू. तमांशे रुद्र परिपूर्ण स्वर्गस्थित्यंत करविता. विधी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञानू. मग शिवे तया लागुनु चारी वेद उपदेशिले. चहू वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावनू. त्याहून विशेष गुह्य ज्ञानू भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतनू त्याहून अनेक थोर नाही साधनू. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर सोयी बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगी रुद्रा.
मग संप्रदायी ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाणू थोर जपतप ज्ञानू त्याहून अन्य नशेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थी पावनू स्वर्गीचे देवदर्शनू त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चनू याहुनी थोर नाही जाणू रुद्र महिमा गाध पूर्णू किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फारू ओस पडली भानुपुत्र नगरू पाश सोडून यम किंकरू रिते हिंडू लागले. मग येमे विधी लागी पुसुणू अभक्ती कृत्या निर्मिली दारुणू तिने कुतर्कवादी भेदी लक्षणू त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेषू वाटे करावा शिवद्वेषू तेने ते जाऊन यमपुरुषू महानरकी पडले सदा. यम सांगी दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहानू हरी विशेष हरगवनू ऐसे म्हणती जे त्या लागुनू आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होयो निर्धारी. याकरिता भद्रसेन अवधारी ऐत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साचू. अथवा शतघट स्थापुनु दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुनु अभिषंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिनो राये धरले दृढ चरणो सद्गत होऊनी बोलतो. सकळ ऋषी रत्नमंडित पदको स्वामी तू त्यात मुख्य नायको काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षे त्यापासून. तरी त्वा चारित्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मणू अनेक सांगशी ते बोलावून आताशी आले तू आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रा अनुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारानी परधनु ज्या सवमणाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील ग्वेलिया प्राणू दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थू सामर्थ्ये चालून देती मित्ररथू किंवा साक्षात उमानाथू पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मणू बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रणी स्थापिले. सोरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मणू अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाली दिवसू सातवे दिवशी माध्यानी आला चंडांशू मृत्यू समये ताधरिसो बाळ मूर्छित पडेला. एक मुहूर्त निचेष्टितो चलन वलन राहिले समस्तू. परम घाबरला नृपनाथ गुरु देतो नाभिकारा. रुद्रोदक शंकोनु सावध केला राजनंदनो. त्याशी पुसते वर्तमानो वर्तले तेची सांगतो. एक काळ पुरुष भयानक थोरू ऊर्ध्वजटा कपाळी शेंदुरू विक्राळ दाढा भयंकरू नेत्र खदिरांगा सारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावुनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजिनशी. ते तेजी जैसे गभस्थी दिगंत तम संवारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसते दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडुनी बंधनू त्या काळ पुरुषाशी धरुण करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तरू भद्रसेन करी जय जयकारू. ब्राह्मणाशी घाली नमस्कारू आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तै वेळे देवसुमने वर्षते. अनेक वाद्यांचे गजरू डंका गर्जे अवघ्यात थोरू. मुखदोयाची महासुसुरू मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजरू शिवलीला गाती अपारू. श्रंगे भ्रंगे कहाळ थोरू सनया पारू वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादन माई नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसन्ने शोभिवंतु अलंकार दिव्य वस्त्रे देतो. अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणाशी. दक्षिणी लागी भांडारी मुक्त केली राजेंद्री. म्हणे आवडे तितके भरा एकसरी मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केली तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मातू. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी आसुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की शोतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्दयवास सापडे चिंतामणी की शुद्धी सापडे क्षराब्दी धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदनु अवतान पादी कया दूरदैरत्नो.
हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाणू वंदे जे का सर्वाते. जो चतुषष्टी कला प्रवीण निर्मळू ज्याशी चतुर्दश विद्या करतला मळू ज्याचे स्वरूप पाहता केवळू नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडिलो शक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्निग्रापत्य आव्हनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मणू प्रधानासहित भद्रसेनू धावोनी धरती चरणू ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारी पूजला नारद मुनी राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदू दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदनु तेही मृत्यू नेला बांधुनु तुझ्या पुत्राचे चुकले मरणू रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाटविला मज देखता मृत्यू पुसू लागला. शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञे करुणू आनित होतास भद्रसेन नंदनू त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चयी. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्राक्ष महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा नित होताशी. मग चित्रगुप्ता पुषी सूर्यनंदनू पत्रिका पाहिली वाचनू तव द्वादश वर्षी मृत्युचिन्नू गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहजू दहा सहस्र वर्षे करावे राजू. मग तो सूर्यनंदन महाराजू स्वापराधे कष्टी भाऊ. मग उभा ठाकुनी कृतांतू कर जोडुनी स्तवन करीतो हे अपर्णाधव मन गजामतू अपराधन कळता घडला हा. ऐशी नारदी सांगता ते क्षणी राई पायावर घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतशी. शतरुद्र करिता निशेषो शतायुषी होय तो पुरुषो हा अध्याय पडता निर्दोषो तो शिवस्वरूप याच देही. तो येथेची झाला मुक्तो त्याच्या तीर्थी तरती बहुतो असो यावरी ब्रह्मसुतो अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदनो राई शतपद्मधन देवनो तो शिविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला.
हे भद्रशनाख्यान जे पडते त्याशी होई आयुष्य संतती, त्याशी कारण बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दानू ऐकता पडता घडी पुण्यू केले अशल भक्ष भक्षणू सुरापानो ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेषो शिवकीर्तनाचा महिमा विशेषो आयुष्यहीन लोकासो अनुष्ठान हेची निर्धारे. मग तू राव भद्रसेनू सुधर्मपुत्रास राज्य देऊनु युवराजपद तारका लागुनु देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्यान करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरितो राव प्रधान नेले मिरवितो. विधी लोक वैकुंठी वास भवतो स्वच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदाशी पावनू राहिले शिवरूप होऊनु. हा करावा अध्याय जाणू स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवणू एकादश रुद्रा समाधानू. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फलो देणारू. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठानू त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्नू. पिशाच बाधा रोग दारुणू न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल विश्वासू तो होईल अल्पायुषी तामसू. हे निंदितो चांडाळ निशेषू त्याचा विटाळू न व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासन आणावे आपण त्यांच्या सदनासन जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रहू. तो प्रत्यक्ष भक्षतो विषो जे मूर्ख बैसते त्या.